आपल्या जवळच्या स्वामी समर्थ केंद्रात किंवा मठात आपण जातो, पण खरे समाधान जेव्हा आपण अक्कलकोटमध्ये जाऊन दर्शन घेतल्यावरच होते. त्याचे कारण महाराजांचे अक्कलकोटमध्ये असलेले वास्तव्य. आजही स्वामी महाराज अक्कलकोटमध्येच आहेत हे जेव्हा आपल्याला समजते तेव्हा आपण मोठ्या भक्तीने स्वामींचे दर्शन घ्यायला जातो आणि त्यांचा वरदहस्त आपल्यावर असावा असेही आपल्याला सतत वाटत असते. अलिजा बहादूर शिंदे सरकार श्रीमंत जयाजीराव महाराज यांची स्वारी अक्कलकोटात स्वामी महाराजांच्या दर्शनास आली होती. त्यावेळी स्वामी महाराज अक्कलकोट येथील राजवाड्यात होते. श्रीमंत जयाजीराव महाराज हे धर्मनिष्ठ, नीतिमान, दयाळू, अत्यंत उदार, शूर व शुद्ध भाविक असल्यामुळे ते महान योगी, साधुसंत आणि अवतारी पुरुषांचे दर्शन स्वतः जाऊन भक्तीने घेत असत. स्वामी महाराजांच्या दर्शनाला जेव्हा शिंदे सरकार आले होते तेव्हा त्यांच्याबरोबर थोडे लोक होते. त्यात उत्तम कीर्तन करणारे गोविंदबुवा नाशिककर होते, वेणी माधव बांबोरीकर उर्फ रामभाऊ वकील वगैरे होते. स्वामी महाराज राजवाड्यात राणीसाहेबांकडे असल्याकारणाने दर्शन कसे होईल असा विचार दर्शन घेणाऱ्यांना पडला. त्यामुळे स्वामी महाराजांस राजवाड्यातून बाहेर आणण्याविषयी खटपटी पुष्कळ केल्या, परंतु कोणाचे चालेना. दुसऱ्या दिवशी स्वामी महाराजांना श्रीमंत जयाजीराव यांची करुणा आली आणि त्यांनी दर्शन देण्याचे ठरवले. ते असे की स्वामी महाराज राजवाड्यातून निघून गावाबाहेर येऊन वृक्षशाळेत विश्रांतीस विराजमान झाले. हे वर्तमान शिंदे सरकार यांना कळताच राजभोग सोडून घाईघाईने चालतच ते दर्शनाला आले. नारळ फळे स्वामी महाराजांच्या पुढे ठेवून मोठ्या प्रेमाने त्यांनी दर्शन दिले दर्शन घेतले आणि जयाजीराव महाराज म्हणाले, या अपूर्व दर्शनाने मी खरोखरच पुनीत झालो. वा वा, धन्य अशी दिव्य तेजपूज मूर्ती आजच पाहिली. त्यानंतर गोविंदबुवा स्वामींनी हरिकीर्तन केले. तेव्हा श्री समर्थांनी त्यास आसनारूढ होण्यास आज्ञा केली आणि समर्थ म्हणाले, दंड कोठे आहे? त्यावर गोविंदबुवा बोलले की आपल्या दर्शनाने आम्हाला परमानंद झाला आहे. कोणतीच अशी अपेक्षा राहिलेली नाही. आपली पूर्ण ब्रह्मस्थिती तसेच राजा असो वा रंक त्या सगळ्यांवर आपली असलेली समदृष्टी आणि कारुण्यदृष्टी पाहून मीच काय तर सर्वजण अत्यंत संतुष्ट झाले आहेत. तसेच गोविंदराव म्हणाले, मी तुम्हाला विनयपूर्वक प्रार्थना करतो की आमची इकडची भिक्षा कृपा करून अवश्य ग्रहण करावी. हे ऐकून श्री स्वामी महाराज पोट धरून हसत हसत व काही रागाने शब्दसंकेत म्हणाले, तुमच्याकडे संन्याशास घरदार वगैरे परिग्रह असतो का नसतो? नसल्यास भिक्षा कोठे व कोणी करावे? बरे आहे, मग या या. त्यानंतर सर्वजण वंदन करून निघून गेले. काही दिवसांनी पुन्हा शिंदे सरकार, गोविंद स्वामी व इतर मंडळी दर्शनास आली. त्यावेळी श्री समर्थ एकाच्या ओटीवर बसले होते. सर्वांनी वंदन करून समर्थांची स्तुती केली. त्यावेळी स्वामी महाराजांनी दादू मियास हाक मारून सांगितले की चपाती और बेसन लाव. असा हुकूम आल्यावर दादू मियाने तयार केलेले आपल्या स्वच्छ स्वच्छ पात्रातील चपाती आणि बेसन आणून पुढे ठेवले. तेव्हा श्री स्वामी समर्थ मोठ्याने बोलले, आओजी भिक्षा लेव, खाव. हे भाषण ऐकून गोविंद स्वामी अतिचकित झाले आणि प्रार्थना करू लागले की आपण साक्षात परब्रह्ममूर्ती निसंशय आहात. आम्हा कोणालाही आपली बरोबर स्वप्नात देखील करता येणार नाही. त्यावर श्री समर्थ म्हणाले, आपण एकच आहोत. हे अमृतरूप वचन ऐकून सर्वांना फार आनंद झाला. त्यावेळी शिंदे सरकार यांनी श्री चरणी साष्टांग दंडवत नमन करून आज्ञा मागितली. तेव्हा समर्थांनी निर्भय असा आशीर आशीर्वाद दिल्यानंतर सर्व मंडळी स्वराजधानीस गेले. अशा या आपल्या स्वामी महाराजांवर केवळ रंक नव्हे तर राजाची पण श्रद्धा भक्ती होती. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.